श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan vlog four point seven. तर मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण अ, मुंबईमध्ये आलेलो आहोत. सो मुंबईमध्ये आपण भटवाडीमध्ये आहोत आणि भटवाडीमध्ये आता नाही का साऊंड वगैरे आलेला आहे. तर साऊंड वगैरे बघूयात आपण आता मस्तपैकी. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. आता अर्ध्या तासातनी साऊंड वगैरे चालू होईल. फटाके फटाके एकदम जाम राडा होणार आहे इथं. अ, खतरनाक माहोल आहे भाई. आता मी निकी तिकडं या म्हणजे गार्डनवरती, अ, मैदानावरती आलेलो होतो, सॉरी मैदानावरती आलेलो होतो. सो चला आता दाखवतो तुम्हाला मी तिकडे डीजे वगैरे आलेला आहे मस्तपैकी. डीजेचं नाव तर मला माहित नाही आहे, पण अ, मस्त आहे डीजे वगैरे. सो इथंच आहे मित्रांनो, हे बघा, जास्त जवळ नाही आहे, म्हणजे जास्त दूर नाही आहे. आता तुम्ही समजून घ्या मित्रांनो, आपला झोपायचा टाइम लवकर आहे, त्या कारणामुळे मला झोप येत आहे आणि झोप यायलीमुळे म्हणून मी तुम्हाला काय बोललोय मला पण समज, काय बोलत आहे हे पण समजत नाही. तो बघू शकता तुम्ही, डीजे वगैरे आलेला आहे मस्त इथं. फुल माहोल चालू आहे. हे बघा, इथं महाराजांची अं, स्मारक वगैरे आहे इथं. सो बघा व्ह्यू खतरनाक. साऊंड वगैरे आलेला आहे, सेटअप वगैरे चालू आहे, रेडी करत आहे. आणि बघू शकता महाराज खतरनाक, लय भारी आहे मित्रांनो, मूर्ती वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे बघा, अशापैकी हा इथं चौक आहे आणि खतरनाक इथं साऊंड वगैरे आले आहे मस्त भटवाडीमध्ये. भयानक. आता साऊंड लागेल बाराला करेक्ट. आता अकरा सदतीस झालेले आहेत जवळजवळ. आणि इथं सर्व पब्लिक वगैरे म्हणजे लेकरं वगैरे जमा होत आहे, मुलं वगैरे मंडळ. तुम्हाला दाखवतो मी कसा असेल काय आहे ते. आता अकरा चाळीसच्या जवळ झालेले आहेत मित्रांनो. मस्तपैकी इथं खूप भारी व्ह्यू आहे आणि खतरनाक एकदम साऊंड आता रेडीच झालेला आहे, म्हणजे ते तयारीतच आहे. जसेच बारा वाजतील तसा ते ठोका देईल एकदम भयानक. आणि मला माहिती आहे मित्रांनो, आणि मला माहिती आहे का हा ब्लॉग थोडा उशिरा येईल, कारण की एडिटिंग करायला तुम्हाला तर माहिती आहे खूप टाइम लागते मला. आणि हा ब्लॉग समजा दोन दिवसांनी येईल. दोन दिवसाच्या नंतर तुम्ही बघून घ्या ब्लॉग वगैरे कसं मस्तपैकी व्ह्यू वगैरे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. साऊंड वगैरे चालू झाला फटाके वगैरे फोडल्याच्या नंतर आता थोडासा मी रिलॅक्स करतो, पण तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि बघा कसा काय व्ह्यू आहे, काय आहे ते. भेटू मित्रांनो थोड्याच वेळात. तर मंडळी, मी आणि निकित मस्तपैकी इथं बसलेलो आहोत, बारा वाजण्याची वाट बघत आहोत. सो ही आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आणि मस्तपैकी इथं आता सेलिब्रेट होईल आणि आम्ही पण इथं थोडंसं नाचील वगैरे, कारण की जोश असतो ना एक, म्हणजे फुल पॉवर असते मित्रांनो. महापुरुषांचं कुठेही नाव आलं ना तर फुल पॉवर येते माझ्या अंगात. म्हणजे ते कुणी पण असो ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, शाहू फुले, कुणी पण असो, फुल म्हणजे महापुरुष बोलले ना की फुल पॉवर येते भाई. आणि काय समोर आता काय बोला तुम्हाला सर्व माहितीच आहे मित्रांनो, कारण की महाराजाबद्दल तर काही विषयच नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर यांचं तर काय भावा काही विषयच नाही मित्रांनो. तर बघा आपले निकित सर बसून आहे इथं मस्त प्रकारे. आणि आपण आता इकडं साऊंड वगैरे लागेल इथं. इथं काय राडा झाला वाटते मित्रांनो, राडा झाला इथं. व्हिडिओ तर करू शकत नाही, नाही तर आपल्यावर रट्टे पडतील बिनकामी. सो तुम्हाला दाखवतो मी थांबून व्ह्यू वगैरे बघू मस्त आपण. इथं थोडासा राडा झाला, राडा बघून घेतो मी काय झाला ते. तर मित्रांनो आता ते साऊंडचं इंजन वगैरे चालू केलेलं आहे त्यांनी मस्तपैकी. अं, काहीच वेळ राहिलेला आहे, म्हणजे जवळजवळ आता दहा पंधरा मिनिटं राहिलेले आहेत बस. दहा पंधरा मिनिटात मित्रांनो साऊंड वगैरे चालू होईल. आणि एकोणीस फेब्रुवारी ज्याची आपण मनापासून वाट बघत होतो, म्हणजे ज्याची आपल्याला आतुरता लागलेली, तो क्षण लवकरच येणार आहे. सो दाखवतो तुम्हाला आता साऊंड वगैरे लागल्याच्या नंतर, बघून घ्या तुम्ही कसला काय व्ह्यू असेल, काय आहे ते. तर फुल राडा चालू आहे आता, गाड्या वगैरे, झेंडे फिंडे, पॉवर एकदम स्ट्रॉंग मध्ये. आपण गावाकडे असतो तर एकदम भारी ब्लॉग झाला असता मित्रांनो, पण काय नाही विषय, इकडे पण करू भारी, काय विषय नाही. सो दाखवतो तुम्हाला आता साऊंड चालू झाल्याच्या नंतर, भेटू थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, फायनली साऊंड चालू झालेला आहे.
तर मित्रांनो फायनली आता साऊंड वगैरे बंद केलेला आहे, कारण की नाईट खूप झालेली आहे, साडेबाराच्या जवळजवळ झालेली आहे. साऊंड वगैरे बंद केलेला आहे मस्त, आता साऊंड वगैरे केलेला आहे. आणि इथं आता शिवभक्त उभे आहेत मस्त प्रकारे, आम्ही पण इथं उभे आहोत. सो अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग होता. जर उद्या टाइम मिळाला तर उद्याचा ब्लॉग पण बनवू, कारण की इकडं सध्या आपण कामाला आलो. सो भेटूयात मित्रांनो नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि असा हा आजच्या प्रकारचा असा हा अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. सो तुम्ही चॅनलवर कंटिन्यू कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघत राहा.
आणि मित्रांनो, परत तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
नागाच्या पिलाला तू जाग सवलीला, तुला झोपानी नागाच्या पिलाला तू जाग सवलीला.